नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर बच्चू कडूंची भाषा बदलली, महायुतीला देणार मोठा धक्का, तर महाविकास आघाडीसोबत चर्चेसाठी तयार आणि बारामतीमधून शिवतारेंनाही पाठिंबा देणार. तर काय आहे या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी, ती पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बारामती लोकसभा मतदारसंघातील लढाई जिंकण्यासाठी अजित पवार हे सध्या सर्व ताकद पणाला लावताना दिसत आहे. कधी नव्हे ते अजित पवार बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व विरोधकांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र माजी आमदार शिवतारे यांनी अजित पवारांना मदत करण्याचा प्रस्ताव झिरकावून लावून बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढविण्याचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे महायुतीच्या गोटात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. विजय शिवतारे यांच्या या वक्तव्यामुळे शिंदे गट आणि अजितदादा गटातील लोकांमध्ये, नेत्यांमध्ये वाकयुद्ध सुरू झालं आहे. या वादात आता प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी उडी घेतली आहे. त्यांनी शिवतारे विजय शिवतारे यांना पाठिंबा जाहीर केला आहे, असे बच्चू कडू म्हणाले. बच्चू कडू यांच्या या भूमिकेमुळे महायुतीत आणखीन वादाची ठिणगी पडली आहे. तर बच्चू कडू मंगळवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलले होते. त्यावेळी त्यांनी महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात भाष्य केलं आहे. आमच्या पक्षाला सध्या महायुतीकडून जागा वाटपाबाबत कोणतीही विचारणा केलेली नाही, आम्हाला विचारणा झालेली नाही, तर आम्ही हे खासदार मोहीम राबवू. महायुतीच्या पक्षांना आमच्यासोबत बोलण्याची गरज वाटत नाही आणि आम्ही कुठेतरी कमी पडतोय असे मला वाटते. महायुती पाळणे हे त्यांचं काम आहे, तर महायुती तोडणं हे आमचं काम आहे. भाजप जागा वाटपाबाबत पुढाकार घेत नसेल तर घटक पक्षासोबत चर्चा करणे त्यांची जबाबदारी आहे. लहान पक्षांना सापत्न वागणूक देण्याचे भाजपचा इतिहास आहे, असे बच्चू कडू म्हणाले. भाजपने जागा वाटपाच्या चर्चेसाठी एक पाऊल पुढे टाकावे, आम्ही दहा पाऊल पुढे टाकावे. माझा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास आहे, अन्यथा महाविकास आघाडीने आमच्यासोबत चर्चा केल्यास आम्ही त्यासाठी तयार आहोत, असा इशाराच बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यामुळे आता बच्चू कडू महायुतीत राहणार की महाविकास आघाडीसोबत जाणार याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.